कोणाकडे बघून की हा तो करू शकतो म्हणजे मी करू शकतो, हा कॉन्फिडन्स घ्या, पण त्याच्यासारखं करायला जाल तर तुम्ही पहिल्यांदा स्वतःत बघितलं पाहिजे की तुम्ही करू शकता का ते.
हं. राईट.
कारण ह्या गोष्टीतनं, ह्या क्षेत्रातनं खूप पेशन्स लागत आहेत तुम्हाला. माझ्याही त्या पूर्ण जर्नीमध्ये बऱ्याचदा असे मोड आलेत आयुष्यात माझ्या की मी शटडाऊन करणार होतो यूट्यूब, मी लिटरली डिलीट करणार होतो, इतका फ्रस्ट्रेट झालो होतो.
हं.
तर पुन्हा त्या गोष्टीला कुठेतरी असा स्टॉप करून की हां नाही होईल, पुढे होईल, पुढे होईल, तो पेशन्स लेवल जर तुमच्यात असेल तर तुम्ही ह्या क्षेत्रात आणि तर तुम्ही माझ्यासारखे निर्णय घ्या, अदरवाईज मी कोणाला रिकमेंड नाही करणार. कारण की प्लॅन बी शंभर टक्के पाहिजे.
पण प्लॅन बी पाहिजे.
हे बघा, आपण काय धनदांडग्यांची मुलं नाही होत की एक प्लॅन फेल झाला की आहे आपल्याला दुसरा प्लॅन रेडी, कोणतरी करून पण देईल, घरचे पण असतील आपल्या पाठीमागे, असं काही नाही आहे.
करेक्ट.
स्वतःलाच आपल्याला प्लॅन बी रेडी ठेवायचा आहे, स्वतःवरती कॉन्फिडन्स ठेवायचा आहे आणि कष्ट करण्याची तुमची तयारी पाहिजे. म्हणजे आत्ताच नाही, तुम्ही सक्सेस झाल्यानंतर तुम्हाला कष्ट करायचे आहेत.
हं.
लोकांना असं वाटतं की यार आता फेमस झालो तर काय करायची गरज आहे, पण असं काही नाही आहे. दर दिवशी तुम्हाला तेवढेच एफर्ट घ्यायचे, दर दिवशी मी तर म्हणेन की तेवढे त्याच्याहीपेक्षा जास्त एफर्ट घ्यायचे ती गोष्ट टिकवण्यासाठी.